शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्यासोबत आहेत संजय मोरे साहेब. नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार.
आपण भारत कृषी सेवा ॲप वापरता?
वापरतो.
किती वर्षापासून?
2 वर्षापासून.
बरं, ह्या केळीचं नियोजन कोणाकडे आहे सध्या?
भारत कृषी सेवा ॲपकडे आहे.
शेतकरी मित्रांनो लक्ष द्यायचं आहे, नियोजन आहे भारत कृषी सेवेकडे. आपण बघू शकता जबरदस्त अशा प्रकारचा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी भारत कृषी सेवेचं जे तज्ज्ञ टीम आहे जबरदस्त अशा प्रकारचे नियोजन करत असते आणि कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन देणं हे भारत कृषी सेवेचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थानं सध्या पाऊस पडतोय. आपण जर हे ॲप डाउनलोड केलं असेल, आपल्या गाडीमध्ये पेट्रोलचा काटा असतो. पेट्रोल किती कमी झालं की काटा खाली येतो, पेट्रोल जास्त भरलं की काटा वरती येतो. तेच काम शेतीच्या बाबतीत करणारी भारत कृषी सेवा आहे. सध्या पाऊस पडलेला आहे, जमीन ओली आहे, आपण बघू शकता. परंतु या जमिनीमध्ये किती पाऊस झालेला आहे, पाणी सोडलं पाहिजे काय नको, हे सगळं नियोजन भारत कृषी सेवेच्या माध्यमातून हे घर बसल्या करतायत. पाणी किती सोडलं पाहिजे, खत कोणता सोडला पाहिजे, हे संपूर्ण नियोजन मोरे साहेबांचं भारत कृषी सेवेकडे आहे. शेतकरी मित्रांनो, केळीचा बुंदा बघू शकता आपण, याला वापरलेला आहे बनाना बूस्टर. आणि या संपूर्ण केळीसाठी आपण केळीची चकाकी बघू शकता, फण्यातील अंतर बघू शकता, केळीची लांबी, जाडी आणि वजन, हे संपूर्ण नियोजन भारत कृषी सेवेकडे आहे. केळीमध्ये असणारा सिगाटोका, पनामा आणि करपा याकरता महत्त्वाचा स्प्रे आहे ॲग्रिओ सोल्युशन कंपनीचं पर्पोशिल्ड. आपण ते ड्रीपमधून सोडू शकता किंवा स्प्रेच्या माध्यमातून देऊ शकता. कमी खर्चात अधिक उत्पादन म्हणजे भारत कृषी सेवा आहे. आपण सुद्धा केळी बागायतदार असाल तर एक वेळा प्रयोग करायचा आहे आणि निश्चितपणे वैभवशाली शेतीकडे वाटचाल करायची आहे. धन्यवाद.